नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला श्रावण महिन्यातल्या शनिवारची कहाणी सांगणार आहे. कहाणी आहे संपत शनिवारची. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ऐका परमेश्वरा शनिदेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक आपला गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला 3 सुना होत्या. पावसाळ्यात दिवशी तो लवकर उठे, सकाळीच जेवण करी, लेकी सुनांनासुद्धा शेतावर जाई. धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे करता करता श्रावण मास आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण आपल्या नित्याप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं की मुली मुली, आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे आहेत ते पहा, थोडेसे काढ, दळून त्याच्या भाकरी कर, केनी कुरडीची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव. सुनेने बरं म्हटलं. माडीवर गेली, दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरते दाणे निघाले. तेवढेच तिने दळले, त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या, केनी कुरडीची भाजी केली, तेरड्याचं बी वाटलं आणि सासू सासऱ्याची वाट पाहत बसली. इतक्यात तिथे शनिदेव कुष्ट्याच्या रूपानं आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्यानं आंघोळ घाल, काहीतरी खायला दे. तिला त्याची दया आली. बरं म्हणाली. घरात गेली, 4 तेलाचे थेंब घेतले, त्याच्या अंगाला तेल लावलं, वाटलेलं बी लावून ऊन पाण्यानं आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्याचा आत्मा थंड केला. तसा कुष्ट्यानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? तुला काही कमी पडणार नाही म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचळणीला खेचलं व शनिदेव अदृश्य झाले. नंतर काही वेळानं घरी सासू सासरा दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतुष्ट झाले. आपल्या घरात काहीच नव्हतं, मग हे कसं कशानं झालं म्हणून आश्चर्य करू लागले. दुसऱ्या शनिवारी ब्राह्मणानं दुसऱ्या सुनेला घरी ठेवलं. सगळी माणसं घेऊन शेतावर गेला. इकडे काय मौज झाली. शनिदेवाने मागच्यासारखं कुष्ट्याचं रूप घेतलं. ब्राह्मणाचे घरी आले. मागच्यासारखं मला न्हाऊ घाल माकू घाल म्हणून म्हणाले. ब्राह्मणाची सून घरी होती. ती त्याच्याशी बोलू लागली, बाबा आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलंच थोडंसं मला दे. ब्राह्मणाची सून मजजवळ काही नाही म्हणू लागली. देव म्हणाले, बरं बरं, तर मग तुझजवळ असलं तरी ते नाहीसं होईल, असा शाप त्यांनी दिला नि अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली, हाडी मटकी पाहू लागली. तिला काहीच सापडलं नाही. संध्याकाळ झाली. तो सासुसासरे घरी आली. सर्व तयारी पाहू लागली.
त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला राग भरली. सुनेनं झालेली हकीकत सांगितली. पुढे तिसरा शनिवार आला. ब्राह्मणानं तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची तयारी चांगली कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेला. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणू लागले. तिनं दुसऱ्या जावेसारखा जवाब दिला. देवानं तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. पुढे काय झालं? काही वेळाने सासूसासरे घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले. तो तिथं काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारलं. मागच्यासारखीच सगळी हकीकत ऐकली. सगळ्यांना उपास घडला. मनात फार खिन्न झाले. पुढे चौथा शनिवार आला. ब्राह्मणानं धाकट्या सुनेला घरी ठेवलं. पहिल्यासारखी आज्ञा केली आणि आपण निघून शेतावर गेले. इकडे शनिदेवानं काय केलं? गलित कुष्ठाचं रूप धरलं. ब्राह्मणाच्या घरी आला. सुनेला म्हणू लागला, बाई बाई, माझं अंग ठणकत आहे, त्याला थोडं तेल लाव. तिनं बरं म्हटलं. अंगाला तेल लावलं. ऊन पाण्यानं आंघोळ घातली. भाजी भाकरी खायला दिली. तेव्हा देवानं तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देव थंड करील म्हणून म्हणाला. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि आपण अंतर्धान पावला. पुढे ब्राह्मणाची सून माडीवर गेली. आडी मडकी पाहू लागली. डाळदाना दृष्टीस पडला. तो काढला. तिनं चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्याची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरे आले. सुनेने सांगितलेले सगळी तयारी केलेली आहे. न्हायला तेल आहे, टाकळ्याची खेचणी आहे, चोखणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कुरडीची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काही नव्हतं आणि इतकं सामान कुठून आलं म्हणून तिला विचारलं. तिनं कुष्ठाची हकीकत सांगितली. दिलेला आशीर्वाद सांगितला. सासऱ्यांना आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला. सासू सासऱ्यांची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथं काही कोसलेले दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं तर पत्रावळी, हिरे मोती दृष्टीस पडले. सुनेला दाखविले. ह्याच पत्रावळीवर तो कुष्ठी जेवला म्हणून तिनं सांगितलं. सासरा म्हणाला, देवानं मुलीला दर्शन दिलं. पुढे दुसऱ्या सुनानं हकीकत विचारली. त्यांनी तो 2 वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला नाही काही दिलं नाही. त्याला त्याचा राग आला. नंतर त्याने तुमच्याजवळ काहीच नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी हाड्या मडक्यातले दाणे नाहीसे झाले म्हणून 2 शनिवार आपणास उपास घडला. पुढे सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली. मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करू लागले. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तो मामास हो. ही 60 उताराची कहाणी 5 उतारी सफळ संपूर्ण. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार.